महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ज्येष्ठ तथा माजी गटनेते माजी स्थायी समिती सभापती माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांची पंचवीस जानेवारी रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी एकमताने निवड झाली मुंबई येथील मनसे पक्ष कार्यालयातून अधिकृत नियुक्तीपत्र देऊन त्यांना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी विराजमान करून सन्मानित करण्यात आले या निमित्ताने त्यांच्या सातपूर कॉलनी येथील मनसे कार्यालयात मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिशबाजीत मोठ्या आनंदात जल्लोषात स्वागत करण्यात आले यावेळी अनेकांनी त्यांना शाल श्रीफळ गुलाब पुष्प देऊन सत्कार केला यावेळी मनसेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी अधिक माहिती दिली आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं माझ्यावर राज्याच्या उपाध्यक्ष जबाबदारी सोपवली आणि जबाबदारी सोपवताना येणारी लोकसभा आहे विधानसभा आहे आणि नाशिक महानगरपालिकेची येणारी निवडणूक आहे माझ्यावर राज साहेबांनी मोठी जबाबदारी सुद्धा दिली आहे ती जबाबदारी मी यशस्वीपणे पार पडेल कुठंही राजसाहेबांच्या विश्वासाला तडा जाणार नाही त्याची मी पुरेपूर काळजी घेईन खरंतर तर आपण बघितलं जे महाराष्ट्रामध्ये सध्या सध्याचं जे राजकारण चालू आहे सकाळी कोण कुठं संध्याकाळी कोण कुठं सुद्धा नाही आहे सत्तेत कोण आणि विरोधात कोण जे सत्तेत तेच विरोधात अशा परिस्थितीतून महाराष्ट्राचं राजकारण आपण सर्वजण या ठिकाणी पाहत आहे आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर आता महाराष्ट्राची जनता विश्वास टाकते आज सुद्धा मुस्लिम तरुण जो शेकडोनं मुस्लिम मुस्लिम तरुण आणि आज आज त्या ठिकाणी त्यांनी शिवतीर्थावरती जाऊन त्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं मला फोन येत आहे की आम्हालासुद्धा आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारायचं आहे खरं तर आपण बघितलं आहे तर आपण कुठल्याही पक्षामध्ये काम करत असताना था त्या पक्षाशी प्रामाणिक राहिलं ठीक आहे ते उशिरापद मिळतं पण त्यामा प्रामाणिक राहिल्यानंतर अवश्य पक्षनेतृत्व ते पक्षनेतृत्व विसरत नाही आणि पक्षनेतृत्वाने खऱ्या अर्थानं आज मला या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे मी आपल्या सर्वांच्या मार्फत आपण बघितलं आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यकाळामध्ये दोन हजार ते दो, दोन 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 हजार बारा ते दोन हजार सतरा ह्या कालावधीमध्ये या, काला हो या शहरामध्ये ज्या जे महाराष्ट्र निर्माण सेनेने जे काम उभं केलेलं आहे तर मला वाटतं महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये असं काम कुठल्याही पक्षाने त्या ठिकाणी उभं केलेलं नाही नाशिककर जनता परत महाराष्ट्र निर्माण सेना वर पक्षावरती विश्वास टाकणार आहे आणि खऱ्या अर्थ आपल्याला थोड्याच थो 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 कालाव कालावधीमध्ये कळेल आणि दिग्गज दिग्गज नेते महाराष्ट्रातले नाशिक शहरातले हे सुद्धा महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये प्रवेश करणार आहे खऱ्या अर्थानं नाशिककर जनतेला माझी महाराष्ट्राचे उपाध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे मी खऱ्या अर्थानं गोरगरीब कष्टकरी जनतेला मी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद सातपूरमधील शैक्षणिक सामाजिक राजकीय व कामगार क्षेत्रात आपल्या कामातून तथा जनसंपर्कातून जन, जन माणसात माणुसकीचा ठसा उमटविणारे सलीम मामा शेख यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाली या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात స్టార్ టెంట్ ఫోర్ ఫాస్ట్ూజ్ సిద్ధార్థ లోఖండి నాిక